भारताने ऊर्जा क्षेत्रात एक ऐतिहासिक झेप घेतले. सौदी अरेबिया आणि संयुक्त अरब अमिराती म्हणजे UAE यांच्याशी महत्त्वाकांक्षी करार केला आहे. भारत आता समुद्राखालील केबल्सद्वारे तब्बल 2 गिगावॅट वीज निर्यात करणार आहे. 90,000 कोटींची ही महत्त्वाकांक्षी योजना भारताला ऊर्जा क्षेत्रातील महासत्ता बनवणार आहे. चला जाणून घेऊया या योजनेची संपूर्ण माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत, प्रहार न्यूजलाईनमध्ये आपलं स्वागत करतो. भारताने ऊर्जा क्षेत्रात एक नवा इतिहास रचला आहे. सौदी अरेबिया आणि UAE यांच्याशी करार करत भारत आता समुद्राखालील केबलद्वारे 2 गिगावॅट वीज निर्यात करणार आहे. या महत्त्वाकांक्षी योजनेसाठी तब्बल 90,000 कोटी रुपयांची गुंतवणूक केली जाणार आहे. ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांनी ही माहिती दिली. सौदी अरेबियासाठी 1700 किलोमीटर लांबीचा समुद्राखालील केबलसाठी 47,000 कोटींचा खर्च केला जाईल, तर UAEसाठी 1400 किलोमीटरची केबल 43,500 कोटी खर्चून टाकली जाणार आहे. ही योजना भारताच्या ऊर्जा क्षेत्रातील प्रगतीचं प्रतीक मानलं जाते. 2014 मध्ये भारताची एकूण स्थापित ऊर्जा क्षमता 249 गिगावॅट होती. ती आज 2025 मध्ये 472.5 गिगावॅटवर पोहोचली आहे. यंदा भारतानं सर्वाधिक 34 गिगावॅट क्षमता जोडली, ज्यापैकी 29.5 गिगावॅट ही नवीकरणीय ऊर्जा आहे. सौर आणि पवन ऊर्जेच्या माध्यमातून भारत ऊर्जा क्षेत्रातही आघाडीवर आहे. भारतानं 9 जून 2025 रोजी 241 गिगावॅट इतकी सर्वाधिक वीज मागणी यशस्वीपणे पूर्ण केली. विशेष म्हणजे या काळात वीज टंचाई शून्य राहिली. स्टोरेज प्रकल्पांसाठी आंतरराज्य ट्रान्समिशन सिस्टम शुल्क माफी 30 जून 2028 पर्यंत वाढवण्यात आले. त्यामुळे पंप स्टोरेज आणि बॅटरी स्टोरेज प्रकल्पांना मोठा फायदा होणार आहे, असंही ऊर्जामंत्री मनोहरलाल खट्टर यांनी सांगितलंय. ट्रान्समिशन लाईन्स उभारताना येणाऱ्या अडचणींवरही सरकारने उपाययोजना केल्या आहेत. राईट ऑफ वे समस्या सोडवण्यासाठी नुकसान भरपाईत मोठी वाढ करण्यात आली आहे. टॉवर क्षेत्रासाठी नुकसान भरपाई 85% वरून 200% करण्यात आली आहे, तर राईट ऑफ वे कॉरिडॉरसाठी 15% वरून 30% इतकी वाढ झाली. त्यामुळे शेतकरी आणि जमीन मालकांना योग्य मोबदला मिळेल, तसंच प्रकल्प जलद गतीने पूर्ण होतील. भारताची ही ऐतिहासिक झेप ऊर्जा क्षेत्रात देशाला जागतिक महासत्ता बनवणारी आहे. सौदी अरेबिया आणि UAE सारख्या देशांना वीज निर्यात करणारा भारत हा मोठा ऊर्जा स्रोत बनला आहे. वीज निर्यातीत भारत आता जागतिक पातळीवर चमकणार आहे. भारताच्या यशस्वी प्रवासाने ऊर्जा क्षेत्रात नवा दृष्टिकोन निर्माण होणार आहे. सौदी अरेबिया आणि UAE सोबतच्या या कराराने भारताची आंतरराष्ट्रीय पातळीवरची ताकद अधोरेखित झाली आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रहार न्यूजलाईन चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.